श्री स्वामी समर्थ. तुम्हा सर्वांचे आपल्या यूट्यूब चॅनलवरती मी अगदी मनापासून स्वागत करते. तुमच्या मनातील सर्व चांगल्या इच्छा स्वामी महाराज पूर्ण करोत हीच स्वामींच्या चरणी प्रार्थना करते आणि आजच्या व्हिडिओला सुरुवात करते. आजच्या व्हिडिओमध्ये आपण पाहणार आहोत ते म्हणजे अक्षय तृतीयेला एके ठिकाणी आपल्याला फक्त थोडीशी हळद ठेवायची आहे, ज्यामुळे माता लक्ष्मी प्रसन्न होईल, माता लक्ष्मी आपल्याकडे आकर्षित होईल आणि आपल्या घरातील पैसा जो आहे तर तो वाढीस लागेल. अक्षय तृतीया हा दिवस 3.5 मुहूर्तांपैकी एक आहे. हिंदू पंचांगानुसार वैशाख महिन्यातील शुक्ल पक्ष तृतीयेला अक्षय तृतीया येत असते. या दिवशी आपण केलेल्या कोणत्याही कामाचे अक्षय फळ आपल्याला प्राप्त होत असते, जे कधीही नाश पावत नाही. भगवान विष्णूंनी प्रथम अवतारसुद्धा याच दिवशी घेतला होता अशी सुद्धा मान्यता आहे. तसेच याच दिवशी पृथ्वीवरती जीवनाची सुरुवात झाली असेही म्हटले जाते. अक्षय तृतीयेला आपण जे काही करतो किंवा जे काही उपाय करतो तर त्याचे 100% फळ आपल्याला मिळत असते. भगवान विष्णू आणि माता लक्ष्मी यांची एकत्रित पूजासुद्धा आपण या दिवशी करत असतो. माता लक्ष्मी आणि श्रीहरी विष्णूंची आपल्यावरती सदैव कृपा राहावी तर यासाठीच आपल्याला हा हळदीचा जो उपाय आहे तर तो करायचा आहे. या उपायासाठी आपल्याला हळदीचा वापर करायचा आहे. आता बघा आपल्याला काय करायचं आहे. अक्षय तृतीयेच्या दिवशी सकाळी लवकर उठायचं आहे. शक्य असल्यास ब्रह्ममुहूर्तावरतीच आपल्याला उठायचं आहे. यानंतर तुमची नित्यकर्मे आटोपून स्नान वगैरे झाल्यानंतर तुम्ही जेव्हा देवपूजा करणार आहात त्यावेळेला माता लक्ष्मीचा तुमच्याकडे फोटो असेल, मूर्ती असेल ती बाजूला ठेवायची आहे. विष्णूंचा फोटो बाजूला ठेवायचा आहे किंवा मूर्ती असेल तर ती बाजूला ठेवा. आणि विष्णूंची प्रतिमा तुमच्याकडे नसेल तर बाळकृष्णांची मूर्ती आपल्या देवघरामध्ये असतेच, ती बाजूला ठेवायची आहे. आणि इतर देवांची तुम्ही अगोदर पूजा करून घ्यायची आहे. आणि यानंतर आपल्याला माता लक्ष्मी आणि विष्णू यांची एकत्रित सेपरेट पूजा करायची आहे. त्यासाठी आपल्याला एक पाट लागणार आहे किंवा चौरंग घ्या. त्यानंतर आपल्याला तुम्ही ज्या ठिकाणी ती पूजा मांडणार आहात तर त्या ठिकाणची जागा स्वच्छ करून त्या ठिकाणी तो पाट मांडायचा आहे. त्याभोवती छान अशी रांगोळी काढून घ्यायची आहे. आणि यानंतर पिवळ्या रंगाचं किंवा लाल रंगाचं कापड आपल्याला या पाटावरती अंतरायचं आहे. यानंतर तुम्हाला सर्वप्रथम तुपाचा दिवा लावून घ्यायचा आहे. दिव्याची वात जी आहे तर ती उत्तरेला करायची आहे आणि आपल्याला आवर्जून या दिव्यामध्ये थोडीशी हळद जी आहे तर ती टाकायची आहे. दिवा प्रज्वलित केल्यानंतर त्या दिव्याला हळदी कुंकू अक्षता फुल अर्पण करून दिव्याची पूजा करून घ्यायची आहे. आणि यानंतर आपल्याला माता लक्ष्मी आणि श्रीहरी विष्णूंची पूजा करून घ्यायची आहे. त्यापूर्वी तुम्हाला काय करायचं आहे तर तांदूळ घ्यायचे आहेत. तांदूळ अखंड असावेत, किडलेले किंवा अर्धवट तुटके फुटके तांदूळ घेऊ नका. आणि हळदीच्या साहाय्याने हे तांदूळ पिवळे करून घ्यायचे आहेत. आणि या पाटावरती आपल्याला 2 अष्टदल कमळ जे आहेत तर ते तयार करून घ्यायचे आहेत. तुम्हाला जर अष्टदल कमळ काढता येत नसेल तर तुम्ही स्वस्तिक चिन्ह काढलं तरी चालेल किंवा फक्त पिवळ्या तांदळाची रास 2 ठिकाणी घातली तरीसुद्धा चालेल. यानंतर माता लक्ष्मीची मूर्ती असेल तर तिला आपल्याला अभिषेक करून घ्यायचा आहे.
पाण्याने, पंचामृताने तर असा अभिषेक करून घ्यायचा. त्याप्रमाणेच विष्णूंच्या मूर्तीला किंवा बाळकृष्णांच्या मूर्तीला सुद्धा अभिषेक करून घ्यायचा आहे. आणि या पाटावरती आपण ज्या 2 ठिकाणी पिवळे तांदूळ ठेवलेले आहेत किंवा पिवळ्या तांदळाचं अष्टदल कमळ जे आहे तर ते काढलेलं आहे, तर त्या ठिकाणी आपल्याला आपल्या डाव्या बाजूला विष्णूंची मूर्ती ठेवायची आहे आणि आपल्या उजव्या हाताच्या बाजूला माता लक्ष्मीचा फोटो किंवा मूर्ती जी आहे तर ती ठेवायची आहे. आणि यानंतर आपल्याला यांची पूजा करायची आहे. विष्णूंच्या प्रतिमेला आपल्याला चंदन लावायचं आहे. यानंतर आपल्याला फुले अर्पण करायची आहेत. शक्य असेल तर पिवळ्या रंगाची फुले तुम्ही अर्पण करू शकता. तसेच ही पूजा करताना तुम्ही पिवळ्या रंगाचं वस्त्र परिधान केले तर अतिशय उत्तम. चुकूनही काळ्या रंगाचे कपडे घालून ही पूजा जी आहे तर ती आपल्याला करायची नाही. तर अशा प्रकारे विष्णूंची पूजा करायची. माता लक्ष्मीला सुद्धा आपल्याला हळदी कुंकू, अक्षता, फुल अर्पण करायचं आहे. यानंतर आपल्याला माता लक्ष्मी आणि विष्णूंना धूप दीपाने ओवाळायचं आहे. यानंतर आपल्याला नैवेद्य दाखवायचा आहे. तुम्ही पुरणपोळीचा नैवेद्य दाखवू शकता किंवा तुम्ही आवर्जून या दिवशी माता लक्ष्मी आणि विष्णूंसाठी खीर जी आहे तर ती सुद्धा बनवू शकता, कारण खीर जी आहे तर ती त्यांना अतिशय प्रिय आहे. परंतु आवर्जून या नैवेद्यावरती तुळशीपत्र हे आपल्याला ठेवायचे आहे. आणि यानंतर आपल्याला या दोघांनाही नमस्कार करायचा आहे. आणि यानंतर आपल्याला काही सेवा ज्या आहेत तर त्या करायच्या आहेत. म्हणजे आपल्याला एक मंत्र म्हणायचा आहे. 108 वेळेला आपल्याला ओम नमो भगवते वासुदेवाय, ओम नमो भगवते वासुदेवाय या मंत्राचा 108 वेळेला जप करायचा आहे. एक वेळेला विष्णू सहस्रनामाचं पठण करायचं आहे. आणि यानंतर आपल्याला माता लक्ष्मीचा जो मंत्र तुम्हाला येतो किंवा ओम श्रीम नमहा, ओम श्रीम नमहा तर असं 108 वेळेला आपल्याला म्हणायचं आहे. यानंतर तुमच्या मनातील जी इच्छा आहे तर ती विष्णू आणि लक्ष्मीला सांगायची आहे आणि मनोभावे प्रार्थना करायची आहे. तर अशा प्रकारे आपल्याला पूजा करायची आहे. आता यानंतर आपल्याला करायचा आहे तो म्हणजे हळदीचा उपाय. अगोदर आपण पूजा करताना सुद्धा हळदीचा वापर केलेला आहे. म्हणजे बघा, दिव्यामध्ये आपण हळद टाकलेली आहे, आपण जे तांदूळ वापरलेले आहेत तर त्याला सुद्धा आपण हळदीच्या साहाय्याने पिवळं करून घेतलेलं आहे. आता यानंतर तुम्हाला 2 वाट्या घ्यायच्या आहेत. एका वाटीमध्ये तुम्हाला काय करायचं आहे तर हळद आणि त्यामध्ये मोहरीचं तेल आपल्याला घ्यायचं आहे आणि दुसऱ्या वाटीमध्ये तांदूळ घ्यायचे आहेत. आणि या पूजेमध्ये आपल्याला लक्ष्मी मातेसमोर ह्या ज्या वाट्या आहेत तर त्या ठेवायच्या आहेत. आणि यानंतर काय करायचं आहे बघा, 5 ते 10 मिनटं या ज्या वाट्या आहेत तर त्या तेथेच राहू द्यायच्या. आणि यानंतर तुमचा जो मुख्य दरवाजा आहे, आपलं जे प्रवेशद्वार आहे तर त्याच्या दोन्ही बाजूला म्हणजे उजव्या आणि डाव्या बाजूला आपण जी हळद आणि मोहरीच्या तेलाची वाटी ठेवलेली आहे तर त्या हळदीचा वापर करून स्वस्तिक चिन्ह आपल्याला काढायचं आहे. म्हणजे आपण ज्या पद्धतीने रांगोळीने स्वस्तिक काढतो तर त्याचप्रमाणे आपल्याला हळदीचा वापर करून हे स्वस्तिक चिन्ह जे आहे तर ते काढायचं आहे. आणि यानंतर आपल्याला काय करायचं आहे बघा, तर या स्वस्तिकवरती मधोमध आपल्याला तांदूळ जे आहेत तर ते ठेवायचे आहेत. म्हणजे तुम्ही तांदूळ वाटीमध्ये तसेच जर या स्वस्तिकवरती मधोमध ठेवले तरी चालतील. म्हणजे पूजेमध्ये आपण एका वाटीमध्ये तांदूळ ठेवायचे आणि त्यानंतर तुम्ही 2 वाट्या घ्या आणि त्यामध्ये हे तांदूळ अर्धे अर्धे करून त्या दोन्ही स्वस्तिकवरती मधोमध आपल्याला हे तांदूळ ठेवायचे आहेत. मुख्य प्रवेशद्वाराच्या दोन्ही बाजूला म्हणजे उजव्या बाजूला आणि डाव्या बाजूला आपल्याला हळदीने स्वस्तिक काढून त्यावरती मध्यभागी हे तांदूळ जे आहेत तर ते ठेवायचे आहेत. तर हा जो उपाय आहे तर लक्ष्मी मातेला प्रसन्न करून घेण्यासाठी आपण हा जो उपाय आहे तर तो करू शकतो. आणि यानंतर आपल्याला याचं पुन्हा काय करायचं बघा, तर हे जे तांदूळ आहेत किंवा आपण जे स्वस्तिक काढलेलं आहे तर ते आपल्याला त्या दिवशी तसंच राहू द्यायचं आहे आणि दुसऱ्या दिवशी आपल्याला काय करायचं आहे, हे जे आपण स्वस्तिकवरती मधोमध तांदूळ ठेवलेले आहेत तर ते पक्ष्यांना खायला घाला किंवा पाण्यामध्ये विसर्जित तुम्ही करू शकता. या उपायामुळे आपला जर उद्योग व्यवसाय असेल तर त्यामध्ये वाढ होते, आपल्याला त्यामध्ये प्रॉफिट होतो, आपला उद्योग जो आहे तर तो भरभराटीला येतो, आपल्या घरामध्ये पैसा टिकून राहतो, माता लक्ष्मी आपल्यावरती प्रसन्न राहते. आपल्या घरामध्ये ज्या काही पैशाच्या समस्या असतील, अडचणी असतील तर त्या अडचणीसुद्धा हळूहळू दूर व्हायला मदत होत असते. आणि अक्षय तृतीयेला आपण हा उपाय केल्यामुळे या उपायाचे आपल्याला 100% फळ जे आहे तर ते मिळत असते. फक्त आपल्याला हा उपाय श्रद्धेने करायचा आहे. तसेच या दिवशी आंघोळीच्या पाण्यामध्ये चिमूटभर हळद टाकायची आहे. तुळशी मातेला आपल्याला चिमूटभर हळद जी आहे तर ती अर्पण करायची आहे. उंबरट्याला हळदीचं लेपन करायचं आहे. त्यासोबतच मुख्य दरवाजावरती सुद्धा हळदी कुंकवाच्या साहाय्याने तुम्ही स्वस्तिक चिन्ह जे आहे तर ते काढायचं आहे. अशा प्रकारे आपल्याला या दिवशी हळदीचा उपयोग करून घ्यायचा आहे, कारण हळद जी आहे तर ती माता लक्ष्मीला आकर्षित करण्याचे काम करत असते.